Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
बेंगलोरला देखील मिळालं. स्वतःचं घर बांधणं अवघड असतं, टिकवता येत नाही. दुसऱ्याचा झेंडा घेऊन नाचता येतं, पण स्वतःचा झेंडा दुसऱ्यात गाडायचं म्हणलं तर स्वतःला त्याग करावा लागतो, जीवन खपवावं लागतं, तेव्हा पक्ष बनतात. बांधवांनो, हे लक्षात ठेवा. श्यामाप्रसाद मुखर्जी असतील, दीनदयाळ गोळवलकर गुरुजी असतील, अटल बिहारी वाजपेयी असतील, अडवाणी असतील, यांनी कष्ट घेतलं म्हणून त्यांची सत्ता उभा राहिली. एका दिवसात सत्ता नाही आली. तुम्हा मंडळींनी देखील त्याच दृष्टीने विचार करावा लागेल. गंगाखेडमध्ये कसं का असं ना, दोन विधानसभेला, एका विधानसभेला आमचा पराभव झाला, पण दोन विधानसभेला आमचा विजय आहे. माझे कार्यकर्ते काही नाराज होतात माझ्यावर, साहेब असं काय होतंय? बिलकुल नाही. आपली लायकी वाढवली पाहिजे, आपले आर्थिक सोर्सेस वाढवलं पाहिजे आणि मग तुम्हाला बोलता येईल, नाहीतर उगाच ही करण्यात अर्थ नाही. म्हणून माझी विनंती आहे, सोनपेठच्या विधानसभेत देखील आपला शिक्का चालला पाहिजे राष्ट्रीय समाज पक्षाचा, याचा विचार आपण मंडळीने केला पाहिजे. 31 मेला का आलं पाहिजे? तर एक दिवस आपण पंढरपूरला जातो, शिखर शिंगणापूरला जातो, एकदा जाऊया ना आपण बायका पोरं घेऊन जा दिल्लीला, एकच दिवस. लोक दिसल्यानंतर टीव्हीवाले पेपरवाले सारे घाबरणार, पुढारी घाबरणार, मोदी म्हणणार हे कहाशेला आहे, आम्ही ह्यांना पैसे पाठवतोय, गाड्या पाठवतोय, लक्झरी पाठवतोय, एसी बसेस पाठवतोय, लोक बसलं ती. आणि महादेव जानकर 10-10 रुपये गोळा करून वर्गणी काढून माणसं दिल्लीला येतात. दिल्ली तरी कमीत कमी बघायला मिळेल ना आपल्याला. आम्हाला फक्त जिल्हा परिषद माहित आहे परभणीची, नगरपालिका माहित आहे सोनपेठची, ह्याच्या पुढचं काय नाही. मग दिल्लीला फिरून तरी येऊया जाऊ बघून काय भानगड आहे दिल्लीत. दिल्लीत तुमचा पोरगा खासदार झाला तर एक हॉटेल 100 कोटीचं, त्यातलं 900 कोटी रुपये तुम्हाला 90 कोटी रुपये सबसिडी असती. एक हॉटेल बांधलं तर रेल्वे फुकट, दवाखाना फुकट, विमान फुकट, सारं. खासदार झालं का काहीच कमी नाही. आता मी आमदार झालोय, मंत्री झालोय, मला काय मिळत नाही, सर्व मिळतंय, फुकट नाही मला काय. म्हणजे सर्व मी फुकट चंबू बाबूराव आहे, फुकट म्हणून सारं, रेल्वेत फुकट, सर्व ठिकाणी. हे तुम्हालाही कळायला पाहिजे ना. दवाखाना फुकट, माझी आई, माझा वडील, माझं आता लग्न झालं असतं तर बायको, पोरं सर्वांना फुकट. आता लग्न झालं नाही, कुणी धनगरांनी मला पोरगीच दिली नाही, ते मी प्रयत्नात बी पडलो नाही. सांगण्याचं तात्पर्य आहे की आपल्या बाळाला राजकारणाचं महत्व कळालं नाही. आम्ही ग्रामपंचायतमध्ये मरगळ विरुद्ध मरगळ मारामारी खेळतोय, साठे विरुद्ध साठे जिल्हा परिषदला लढतोय, हाके विरुद्ध हाके बनवस घरोंगोळा खेळतोय आणि बसतोय वरडत, काहीच नाही आपलं. म्हणून सरपंच साहेब तुम्हाला माझी विनंती आहे की आता जिल्हा परिषदला जावा, जिल्हा परिषदेनंतर परत आमदारकीची तयारी करा, तर तुमची प्रगती होणार आहे. आणि एखादं तरुण दुसरं पोरगा असेल त्याला सरपंचाला संधी द्या आणि गावात सहसा बिनविरोध ग्रामपंचायत करा.
तुमच्या गावात किती क्लास वन ऑफिस आहेत मरगळवाडीत? किती डॉक्टर्स आहेत, किती इंजिनियर्स आहेत, किती उद्योगपती आहेत? आकडा मला वाटतंय क्लास वन ऑफिसर कोण नसेल. काय आहे का कोण क्लास वन ऑफिसर आहे का आपल्या वाडीत? कोण इंजिनियर आहे का? डॉक्टर आहे का? वकील तर आहे का भांडणं लावायला कमीत कमी? वकील बी नाही. मग ज्या समाजात शिक्षणाचं प्रमाण कमी आहे त्या समाजाची प्रगती नाही. या देशात ब्राह्मणांचं शिक्षण जास्त आहे म्हणून साऱ्या सत्तेवर राज्य त्यांचं आहे, तुमचं नाही. तुमचा प्रिन्सिपल नाही, डॉक्टर नाही, इंजिनियर नाही, वकील नाही, कलेक्टर नाही, उद्योगपती नाही, तर आमचा सोनटक्केच्या शाळेवर शिक्षक आहे. काय शिक्षक आहे, पगार 1.5 लाख आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, क्लार्क नको कलेक्टर पाहिजे, पोलीस नको कमिशनर पाहिजे, सरपंच नको परभणीचा खासदार पाहिजे. ही भूमिका घेऊन तुम्हाला चालावं लागणार, तर आपलं भलं होणार आहे, तर देवांचं हे केलं पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे, आपल्यातलं हेवेदा व्यसनापासून बाजूला गेलं पाहिजे. आम्ही स्टार जास्त खातो, आमचं दात पाडून घेतो, आयुष्यभर व्यवस्थित राहतो, आमची प्रगती होत नाही. ह्याचा विचार करा. स्वभावाला चांगला आहे, आयुष्यभर मला सोडलं नाही तुम्ही, पण ह्या गोष्टीने जाऊ नका. मला कुठलंच व्यसन नाही, कुठलंच व्यसन नाही मला. तुम्ही मला कशात बी पकडून दाखवा. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, व्यसनापासून बाजूला राहा आणि राजकारण करायला शिका. राजकारण करा. आज एक माणूस यशवंत सेनेत आला, बिचाऱ्यानं काम केलं, आव्हाड माझा पहिला कार्यकर्ता होता, तो वारला, तो शेतकरी संघटनेत गेला. माझ त्याचा अभिमान, तो काय म्हणला, माझा डीएनए काय आहे, राष्ट्रीय समाज पक्ष आहे डीएनए तो म्हणला. आज जरी तो शेतकरी संघटनेत चांगला आहे, तिथं काम तिथंच लागून करा, शेतकरी संघटनेतच राहावा. मी तुम्हाला मदत करीन, तुम्ही मोठं बनण्याचा प्रयत्न करा. आज त्यांनी चांगलं केलं, 450 कोटी रुपये साऱ्या शेतकरी बळीराजासाठी संघर्ष केला.